इथे हे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे नेते शिवसेनेतील आहे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना अन्य संस्था या सगळ्यांच्या वतीनं देवेंद्र आहे आमचे वेदान बाबाजी काळे अतुल देशमुख विजय दळण आमचे सरकारी जगन्नाथ शेवाळे फेशल देवेंद्रभे पाटील भगवान वैनाथ सुरे रोसे मनीष हाताई सुरेल भोळे अशोकराव खांडे महाराज अमंत पवार संजय गालवत राजवाला भोसते अन्य सगळी खाताई आणि उपस्थित बंद बघितले आज अतिशय काही गांधीमध्ये आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर आलो निवडणुका सुरू आहे महाराष्ट्राच्या कानाकोनात जावं लागत पण शेवटी कुठेही गेलो तर जिल्ह्यात गेल्याशिवाय सभा मला आनंद आहे की आज मला राजा ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाची आहे पण देशाच्या निवडणुकीत हरणाम होण्याची शक्यता या निवडणुकीमध्ये सतत महिन्याच्या मोदी देशाची निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र राहतो या महाराष्ट्रानं देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी याला महाराष्ट्र वेगळाच आहे याच दर्शन केलं त्याचं महत्वाचं कारण मोदी साहेब या निवडणुकीवर ठिकठिकाणी सांगत होते की माझे चारशे खासदार निवडून द्या बाजूंचं काम करायचं असेल केंद्र सरकार थांबवायचं असेल तर तीनशेच्या आसपास सुद्धा खासदार हे फुल्याचे असतात असा चार चारशे वाढी का त्याच्यावर काही हेतू असला पाहिजे आणि आम्ही लोकांच्या अर्थामध्ये हे हवे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेत दुरुस्ती करायची असेल खिलवाड करायचा असेल तर त्यासाठी तीन चारशे खासदारांच्या बद्दलची आवश्यकता आणि मोदी साहेबांना या घटने त्याचे करायचं होत त्यासाठी काहीतरी काळजी घेतली पाहिजे त्याला उत्साह सोडलं पाहिजे आणि मग दिल्लीमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे नेते आम्ही एकत्र बसलो आणि आम्ही ठरवलं की उद्याची निवडणूक एकत्र करायची त्याच्यामध्ये अनेक सहभागी झाले सोनिया गांधी हादर होत्या त्यांचे केंद्रीय राजीव राहुल गांधी हजर होते मी स्वतः हजर होतो दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते कानिहाचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते कम्युनिस्ट पार्टीचे लोक होते शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे होते आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की निवडणुका एका विषयानं ठरवायचं आमचे काम सुरू केलं महाराष्ट्राच्या निवडणुका आल्या पाच वर्षामध्ये ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीमध्ये भाजपाला मोठ्या प्रमाणावर शक्ती मिळाली पण कालची निवडणूक आम्ही एकत्र निवडली त्याचा परिणाम तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेनं आमचा विश्वास ठेवला आणि आम्हाला काढला जवळपास तीस जागा निवडून दिल्या आणि महाराष्ट्रानं या एक दिशा राखली लोकसभेची निवडणूक झाली असा निवडणूक आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत गेले दहा वर्ष दोन वर्ष सोडली तर महाराष्ट्र राज्य हे भाजपच्या हातात भाजपाच्या हातात असताना काही फासा होत जाईल त्या पक्षामध्ये आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते त्यांनी काही आमदार लोक एकत्र केले रोहज ठेवले आणि तिथून येऊन स्वच्छ होऊन त्यांनी हृदय संसार बनण्याचा प्रयत्न केला की फासम होत होती तुमच्यामध्ये धमक असते तर लोकांच्या समोर जा लोकांची मतं वागा मोहम्मद असेल तर राज्य करा लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे पण ती माणसा फोडायची त्यांना काही देणं घेणं करायचं आणि स्वच्छ हातावर घ्यायचा प्रयत्न करायचं त्यांनी केलं तर केलंच आमच्याही भाष्याचे काही लोक अजित पवारांनी वाटीचे लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्या सहभागी होण्यामध्ये तुमच्या तालुक्याचा अंधाचा सुद्धा उद्योग होता ही गोष्ट आता स्पष्ट झाली आणि त्यांनी हे राज्य हातामध्ये घेतले उद्धव ठाकरेंच्या सरकार एक संस्कृत माणूस राज्याच्या हिताच्यासाठी कष्ट करून केला त्यांच्या हातातली संस्था काळजी तर काल संध्याकाळ आठशे करोनाचं संकट होतं आणि अशा संकटाच्या काळामध्ये महाराष्ट्राला या संकटातून वाचवायला उद्धव ठाकरेंनी प्रयत्नाच्या फराकासाठी जवळ बघितलेलं आहे आणि अशा वेळेला अशा काळात तुम्ही सरकार फोडता माणसाला अक्कल लागत नाही उभं करायला आकडे लागते तयार करायला लागलं लागते हे होण्याचा उद्योग हल्ली या लोकांनी केला त्याच्या माझी भाजी शक्ती होती निवडणुका होणार जवळ आलेली आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये या लोकांना धरा शिकवायचा आहे आणि त्याचं महत्वाचं कारण त्यांनी काय केलं अवशेल तालुक्याचा विषय झाला एकेकाळी त्या तालुक्याचं नाव लगेच अतिशय चांगला होतं मला आठवत आहे माझ्याबरोबर या तालुक्यातलं स्वर्गीय फातील यांच्यासारखा एक अत्यंत सुसंस्कृत अशा भागाची अशी इच्छा आमदार होती अनेक चांगले आमदार या भागातून गेले गेले महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी काम केलं अलीकडच्या काळामध्ये अमर लोकांची एक चूक झाली आणि ही चूक झाली आणि आठ दिवसा आमदारच त्यांची निवड आली आम्ही तुम्हाला येऊन सांगितलं की त्यांना मस्त द्या आमच्या शब्दाची तुम्ही किंमत राखून तुम्ही त्यांना निवडून आले आणि अलीकडच्या काळामध्ये आम्ही ऐकलंय का माझा प्रयत्न असा होता की महाराष्ट्र उद्योगधंद्यात खुला नाही शेतीमध्ये त्यासाठी जे जे काही तत्वाची गरज पुणे हा माझा दिला चौथा जिल्हा त्या जिल्ह्यासाठी काही वेगळ्या करायची कल्पना होती आम्ही ठरवलं की या ठिकाणी उद्योगधंदा वाढवला पाहिजे मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे त्यासाठी सर्व मुख्यमंत्री होते नेते होते त्या काळात त्याने घर काम केलं उभी हिरशी सिंचनला अब्दमी होईल तेलकसा कारखाना कंपनी आली हजारो लोकांना त्या ठिकाणी काम झालं माझ्याकडे मुख्यमंत्री म्हणाची जबाबदारी आहे मी विचार हा केला की पुण्याची प्रगती हिरशी सिंचनची प्रगती म्हणजे बा सवल हुन्या जिल्ह्याची प्रगती नाही आणि हुन्या म्हणजे जसं हे संतखानदारी उभी झाली तशीच कारखानदारी जिल्ह्याच्या इतर ठिकाणी करूया आणि त्यासाठी पहिली निवड जी केली ती चाखणची केली तर चाखणच्या भागामध्ये अनेक कारखाने आले इतर झाली थांबलेलो नाही श्रास तिथेही कारखाने काढली एमआयसी काढली तिथे कारखाने काढले राणाहुतीला एमआयसी काढली तिथे कारखाने काढले निबंच्या जवळ एमआयसी खाली तिथे कारखाने काढले इंदमहुन्हा एमआयजीसी काढली तिथे कारखाने काढले रावरा एमआयडीसी नेहमी तिथे कारखाने आले उद्याच्या आजूबाजूला अनेक संस्थांनी उल्लेख केले तर त्यांच्या हाताला काम द्यायचा प्रश्न तर आम्हाला या भागाचा विकास करायचा पण एक ठिकाण असं होत आणि त्या ठिकाणामध्ये उद्योजकांना आम्ही पाचवलं त्यांनी काळसाने उभे केले पण त्यांची सज्ज शास्त्र की आम्हाला या ठिकाणी दमदर्फी दिलेली कारखाने झाले कारखान्याच्या वेगवेगळ्या प्रकारचा भागही दिसतो त्याचा उपयोग नाही असाही मान दिसतो मंगार काही लोकांनी इथं उद्योग सुरू केला पण असं कारखाना असता त्याचा भंगार निघत असेल असे मला दिलं पाहिजे इथं काम करायचं असेल तर मी सांगेल त्यालाच नोकरी दिली ही ह्या वेळेस ठिकाणी स्वतः मोठ्या खर्चा नकानी माझ्या खर्चाला सामान तुम्ही घेतलाच पाहिजे आणि असं नाही केलं तर जे कुणी नेते लोक होते त्यांचे भाऊ आणि त्यांचे सहकारी त्या उद्योजकांना अत्यंत त्रास देत होते ही तक्रार माझ्याकडे आलेली होती आणि मी एक दिवशी या तुमच्या भागातील स्वातंत्र्य जेवढे उद्योजक आहेत त्यांची बैठक पुण्यावर बोलली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्रास नक्की कोण करते त्यांनी नाव घेतलं की त्या आमदार त्या अंधाराच्या भावात मी गौरव

आणि हे सगळं करत असताना त्याच्यावर आणखी एका गोष्टीची माहिती व्हायला सांगण्याची आवश्यकता नाही पण तुला ते सगळं व्हायचे आणि ते म्हणजे दहशत जम जाते त्यांच्या मनाच्यासारखी एखादी गोष्ट कोणी करत नाही म्हणजे तो व्यापारी असेल स्वतः दुकानदार असेल स्वतः व्यावसायिक असेल की त्यांगेच जम जाती दिसते किंवा काम करून देणार नाही अशा प्रकारची गोष्टी घेण आणि त्यामुळे या सवल भागाच्याकडे वागण्याचा दृष्टिकोन उद्योजकांचा आणि बाकीच्या लोकांचा वाईट झालं हा परिसर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्वाचे काम करणारा असा हा परिसर आहे नाव देशाच्या कानाक्यात घेतलं नसलं हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी कष्ट केले त्यांनी राहण्याची आहुती दिली की देण्याची तयारी ठेवली अशा सर्व स्वातंत्र्या नाव नावलौकिक या भागामध्ये त्यांच्या असोसिएशनच्या व्हावं या देशाचे काल ठरवा निवृत्त झालेले सर्व देशाचे न्यायाधीश सरन्यायाधीश ते या भागाचे होते त्यांचे वडील आम्हा लोकांचे सहकारी होते तेही सवन देशाचे प्रमुख न्यायाधीश होते ते या भागा भागाचे होते आणि त्यामुळे तुमच्या भागाचा नावलौकिक हा देशामध्ये कर्तृत्वा लोकांचा उद्योजकांचा उत्सव शेती करणाऱ्यांचा अशा भागाचा होता हा सर्व जो तुमच्या भरतेचा वाढवणारा पुण्याची भरतेचा वाढवणारा महाराष्ट्राची भरतेचा वाढवणारा हा पूर्ण पूर्णपणाने उद्धव सतराचं काम कुण के कुणी केलं असेल तर या ज्यांच्या हातामध्ये तुम्ही लोकांनी अन्य लोकांनी सत्ता दिली त्यांच्याकडून हे काम झाले आणि ते काम दुरुस्त सर करायचं असेल तर या निवडणुकीत लक्ष द्यावं लागेल क्षेत्र के जैसे दिखते हैं अनेक कार्य करने की शक्ति इनसे वजन सने की जरूरत है बोले बिना बोले allele चक्र कैसे करेगा क्षेत्र के वजह अधिक चक्र करने पर संसार संधि जैसे रहता है पर जनसासन ने सर से त्याच्यात त्यांनी उपयोग केली या लोकांनी उद्योग केले संघर्ष केले मान्य केली काही गोष्टी जास्त मी सांगत नाही पण मी लक्ष घातलं त्यामुळे ते बाहेरच तेव्हा कळलं नाही मी लक्ष घातलं नसतं तर त्याची जागा आज होती आणि ते सगळं <प्थाँगा> करण्याचे उद्योग या लोकांनी त्या ठिकाणी केली असते आज अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सांगता येतील दहशतचं चित्र हे बांधून आज तुमच्या भरती येतात ते सांगतात तुम्हाला की मी नुसता ठामदार राहणार आहे मी मनसे होणार आहे मला मनसे कोणतं करणार आहे त्यांचं काय कर्तृत्व आहे त्यांची भूमिका काय आहे हे तुला सगळ्यांना माहिती आहे त्याला तुम्ही वंचित होणार आहे वगैरे वगैरे तरी किती थाफा वाजल्या तर त्यात काही छत नाही त्याच्यामध्ये तुम्ही यशील किती विचार करू नका मी एवढं सांगू इच्छितो की त्यांना योग्य नाही असेल तर ते या सगळ्या सरकारच किती वाचू असते हे सांगता येत नाही एक बस वर्ष त्यांनी खरीच पाहिजे तुमचे काही दिवसापासून बोलले की पवारसाहेबांच्या वर वाचल नाही तर माझ्या आयुष्यामध्ये भाजप खाली मला तुरुंगात टाकलं असत काय वाचल ते कला भाजप हा मदत आणि जाऊन वस मदत कोणाची घेतली पुराच्या काम करतात आज माझं स्वच्छ म्हणणं आहे यांचा विश्वास करण्याच्या संबंधीचं हे व्यक्तिमत्व नाही या तालुक्याचा विकास करण्यासाठी आते वजन इथं केलं पाहिजे या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडायचे असतील ते इथं नव्या फिर नवं नेतृत्व हे उभं करण्याच्या करण्याच्याबद्दलची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मला आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे सहकारी आणि शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सरकारने आम्हाला या ठिकाणी बाबाजीचं नाव दिलं आणि त्यांच्या हातामध्ये अफी त्यांचं नेतृत्व द्यावं या प्रकारची गोष्ट होणार झाली अनेक लोकांनी आमच्याकडे चिकित्स मागितलं असं जायचं की चिक्षांची मागणी होती देवेंद्र सभ असले त्यांच्याबद्दल ते लोकांनी शुभारस केली होती या ठिकाणी आमचे सरकारी शासकीय असलेले त्यांच्याबद्दलचं नाव पूर्वी काही लोकांनी घेतलं होतं पूर्वीचे आपले आमदार आज जे हयात राहिले त्यांचं पत्नीचं नाव घेतलेलं होतं पण आम्ही चौकशी किती लोकांच्या वगैरे ती सगळी नावं चांगली आहेत पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना वेळ घेऊन जायचं असेल तर बाबाजीच्या नावाचा विचार केला पाहिजे आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंनी आम्हाला लोकांच्या समोर या नावाची सूचना केली आणि सगळे एकत्र बसलो आणि अस्वस्थ विचार केला या सांगित्यांना योग्य दिशा द्यायची असते या दार उद्योगधंदे व्यवस्थित चालू द्यायचे असतील इतकी शेती संपन्न करायची असेल इतकी गुंडगिरी थांबायची असेल तर आम्हाला सगळे एकत्र आलं पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये बाबाजीला मोठ्या मतांनी विजय केलं पाहिजे आज त्याची गरज आहे त्यांची खूप मशाल आहे ती मशाल हासामध्ये घ्या माझी खात्री आहे की हा मशाल सौ तालुक्याला जिल्ह्याला आणि राज्याला प्रकाश देईल आणि लोकांना उद्याच्या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये कशी खावलं टाकेल ते आवश्यक आहे या मुद्देचं मार्गदर्शन करतील आणि त्यासाठीची निवडणूक अत्यंत महत्वाची आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की जेव्हा जेवढ्या फोनिस आहेत तेवढ्या आमच्या वगिनी या ठिकाणी होते आणि वगिनीसुद्धा या कामात लक्ष घातलेले आहे याचा अर्थ एक दोनपट्टी आहे की लोकांचं मत या तालुक्याचं मत ते वेगळं मत या तालुक्याच्या वसा तुम्हाला इथं परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन मसाळ भाषामध्ये घेऊन उद्याच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी हाजरणा मतदान करा मसाली मतमस धावला आणि पुण्यात जिल्ह्यामध्ये एकाच तालुक्यामध्ये चुकीचं राजकारण चालले ते स्वच्छ करण्याच्या कामात